हॅलो, तर आज आपण 18 जानेवारी दिनविशेष पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 18 जानेवारी दिनविशेष महत्त्वाच्या घटना. 1778, जेम्स कुक हा हवाईयन बेटे शोधणारा पहिला ज्ञात युरोपियन होता. 1886, इंग्लंडमध्ये हॉकी असोसिएशनची स्थापना. हॉकीच्या खेळाला प्रथमच मान्यता. 1896, H. L. Smith यांनी प्रथमच एक्स-रे जनरेटिंग मशीन प्रदर्शित केली. 1911, युनिन बी. इलाय यांनी सॅन फ्रान्सिस्कोच्या बंदरात उभ्या असलेल्या USS Pennsylvania या जहाजावर विमान उतरवले. जहाजावर विमान उतरवण्याचा हा पहिलाच प्रसंग. 1974, इजिप्त आणि इस्रायलमध्ये शांतता करार झाला. 1997, नॉर्वेच्या बोर्ग ऑस्लँड यांनी अटलांटिक महासागर एकट्याने पार केला. 1998, मदन मोहन पुंछी यांनी भारताचे 28वे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. 1999, नोबेल पारितोषिक विजेते अर्थतज्ज्ञ अमर्त्य सेन यांना भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न प्रदान करण्यात आला. 2005, जगातील सर्वात मोठे प्रवासी विमान एअरबस A380 चे अनावरण करण्यात आले. वरीलप्रमाणे 18 जानेवारी दिनविशेष. आता 18 जानेवारी दिनविशेष त्यांचा जन्म. 1819, इसाबेला जग्निलोन, हंगेरी देशाच्या राणी यांचा जन्म. मृत्यू 15 सप्टेंबर 1559. 1793, राजे प्रतापसिंह भोसले, महाराष्ट्रातील राजे यांचा जन्म. मृत्यू 6 ऑक्टोबर 1847. 1800 42 महादेव गोविंद रानडे, न्यायमूर्ती यांचा जन्म. मृत्यू 16 जानेवारी 1909. 1920 बी. विठ्ठलाचारी, भारतीय दिग्दर्शक आणि निर्माते यांचा जन्म. मृत्यू 28 मे 1999. 1927 एस. बालचंदर, भारतीय अभिनेते आणि वीणावादक यांचा जन्म. 1933 जगदीश शरण वर्मा, भारताचे 27वे सरन्यायाधीश यांचा जन्म. मृत्यू 22 एप्रिल 2013. 1954 जगदीश माळी, भारतीय फॅशन आणि चित्रपट छायाचित्रकार यांचा जन्म. 1959 आदेश बांदेकर, मराठी अभिनेता, TV host यांचा जन्म. 1972 विनोद कांबळी, भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म. 1995 वि. The. Ghate, साहित्यिक, कवी आणि शिक्षणतज्ज्ञ यांचा जन्म. मृत्यू. 1253 राजा हेन्री पहिला, सायप्रसचे राजा यांचे निधन. 1411 मोरावियाचे जोसफ रोमन यांचे निधन. 1677 जॅन व्हॅन रीबक, केपटाऊन शहराचे संस्थापक यांचे निधन. 1862 जॉन टायलर, अमेरिका देशाचे 10वे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. 1869 बर्टलांड झेमेरे, हंगेरी देशाचे तिसरे पंतप्रधान, कवी आणि राजकारणी यांचे निधन. 1896 चार्ल्स फ्लोकेट, फ्रान्सचे 55वे पंतप्रधान यांचे निधन. 1936 रुडयार्ड किपलिंग, नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश लेखक यांचे निधन. 1947 के. एल. सैगल, भारतीय अभिनेता आणि गायक यांचे निधन. 1967 डॉ. पांडुरंग सदाशिव कृषितज्ञ यांचे निधन. 1983 आत्माराम रावजी भट, पद्मश्री, भारतीय कृतिशील विचारवंत यांचे निधन. 1995 ॲडॉल्फ बुकेनेट, नोबेल पुरस्कार विजेते जर्मन बायोकेमिस्ट यांचे निधन. 2003 हरिवंशराय बच्चन, हिंदी साहित्यिक आणि कवी यांचे निधन. Thank you.